सध्या सोशल मीडियावर एक खूप व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात आकाश अंबानी आपल्या पत्नी आणि भाभी राधिका मर्चंट यांच्या कमरेवर हात ठेवून फोटो काढताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहताच सोशल मीडियावर ट्रोलिंगचा धुरळा उडाला. अचानक एका सामान्य कृतीला, कुटुंबातील व्यक्तीवर हात ठेवण्याला लैंगिक अर्थ लावला गेला. ही घटना एकटी नाही. आजकाल दीर आणि वहिनीच्या नात्याला लैंगिक दृष्टिकोनातून पाहण्याचा ट्रेंड इतका सामान्य झाला आहे की तो चिंताजनक बन भाभींना वस्तूसारखे दाखवणारे असंख्य व्हिडिओ सोशल मीडियावर पसरत आहेत. विशेष म्हणजे पॉर्न साईटवर इंडियन भाभी ही सर्वाधिक शोधली जाणारी श्रेणी आहे. मग प्रश्न असा पडतो की ज्या देशात वहिनीला आई समान मानलं जातं, त्या देशात हे पवित्र नातं इतकं कमी का केलं जात आहे? भाभी हा शब्द लैंगिक अर्थाने कसा बदलत गेला आणि याचा समाजावर काय परिणाम झाला आणि विचारसरणीवर देखील काय परिणाम झाला? चला या व्हिडिओत या विषयावर सविस्तर चर्चा करूया. आजच्या काळात भाभी हा शब्द लैंगिक रूपकासारखा वापरला जात आहे. समाजात या शब्दाची मोठी अधोगती झाली आहे. पण भारतीय संस्कृतीत हे नातं नेहमीच पवित्र मानलं गेलं आहे. वहिनी म्हणजे भावाची पत्नी, जी घराची मार्गदर्शक आणि आधारस्तंभ असते. प्राचीन हिंदू ग्रंथांमध्ये याचे अनेक उदाहरणे दिसतात. उदाहरणार्थ वाल्मिकी रामायणाच्या सुंदरकांडात माता सीता हनुमानाला सांगते की लक्ष्मण रामांना पितेसमान आणि मला आई समान मानतात. हे दीर वहिनी नात्याचे सर्वोत्तम उदाहरण आहे. याशिवाय मन स्मृतीनुसार जर एखाद्या स्त्रीचा पती लवकर मरण पावला तर ती आपल्या दिराशी लग्न करू शकते. यातून दिसते की पती जिवंत असेपर्यंत वहिनीला पूर्ण आदर द्यावा आणि पतीच्या मृत्यूनंतर जबाबदारी निभावण्यासाठी लग्नाचा मार्ग आहे. चाणक्य नीतीही सांगते, परदेशरुसु मातृवत, दुसऱ्याची पत्नी आणि वहिनी नेहमी आई समान असते. यावरून स्पष्ट होते की हिंदू संस्कृतीत वहिनीचा दर्जा नेहमीच उच्च होता. गुप्त साम्राज्याच्या काळात भाऊच्या पत्नीला कुलमाता म्हणजे घराची आई म्हटलं जायचं. आजही भारतीय लोकगीतांमध्ये, मग ते भोजपुरी, अवधी, राजस्थानी किंवा पंजाबी असोत, भाभीला आदराने दाखवलं जातं. भारतीय चित्रपटसृष्टीच्या सुरुवातीच्या काळातही हे नातं सकारात्मक दाखवलं गेलं. एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकातील चित्रपट जसे की भाई भाई, भाभी, छोटी बहन आणि भाभी की चुडिया यामध्ये भाभीला कुटुंबाचे आधारस्तंभ आणि निस्वार्थी मार्गदर्शक म्हणून चित्रित केलं गेलं. त्या काळातील चित्रपट समाजाचे प्रतिबिंब होते आणि त्यातून भाभीचा दर्जा आई समान असल्याचं दिसतं. पण मग प्रश्न असा आहे की जर भारतीय संस्कृतीत भाभी इतक्या आदराने पाहिली जात असेल तर आज हा शब्द लौकिक अर्थाने का बदलला? एकोणीसशे नव्वदच्या शेवटी आणि दोन हजारच्या सुरुवातीला भारतीय संस्कृतीत एक मोठा बदल झाला. दोन हजार आठ मध्ये सविता भाभी नावाचे एक ऑनलाईन कॉमिक सुरू झाले, ज्याने भाभीच्या प्रतिमेला मोठा धक्का दिला. या कॉमिकच्या निर्मात्यांनी दावा केला की भारतीय साहित्य आणि चित्रपटांमध्ये भाभी नेहमीच लैंगिक आकर्षणाची व्यक्ती होती. पण हे सत्यापासून दूर होतं. उदाहरणार्थ, हम आपके है कौन मध्ये भाभीचं चरित्र लैंगिक नव्हतं. सविता भाभी ही एक काल्पनिक व्यक्तिरेखा होती, जी डिलिव्हरी बॉय, शिक्षक, राजकारणी आणि अनोळखी व्यक्तींसोबत लैंगिक संबंध ठेवते. या कॉमिकने भारतीय भाभीला एका वासनामय गृहिणी म्हणून चित्रित केलं. पाहता पाहता सविता भाभी भारतातील पहिली व्हायरल पोर्न सामग्री बनली. दोन हजार नऊ मध्ये जेव्हा भारतात इंटरनेट क्रांती नव्हती, तेव्हा या साईटला महिन्याला सुमारे साठ दशलक्ष व्हिजिट मिळत होत्या. ही लोकप्रियता इतकी प्रचंड होती की ती आजच्या काळात ही मोठी गोष्ट मानली जाईल. पण हे कॉमिक इतकी लोकप्रिय का झाले? याचं उत्तर भारतीय कॉमिक्स उद्योगाच्या पार्श्वभूमीत आहे. एकोणीसशे साठ ते एकोणीसशे नव्वद पर्यंत अमर चित्रकथा, राज कॉमिक्स आणि डायमंड कॉमिक्स यांनी बाजारावर वर्चस्व गाजवलं. चाचा चौधरी, नागराज सुपर कमांडो ध्रुव यांनी संपूर्ण पिढ्या मनोरंजन केल्या. पण दोन हजार मध्ये केबल टीव्ही, कार्टून नेटवर्क आणि व्हिडिओ गेम्समुळे कॉमिक्सच्या विक्रीत घट झाली. त्यामुळे अनेक भारतीय निर्माते पश्चिमेकडे गेले, जिथे डीसी आणि डार्क हॉर्स सारख्या कंपन्या होत्या. इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या आगमनाने डिजिटल सामग्री सुलभ झाली आणि पारंपरिक कॉमिक्स मागे पडल्या. याच संधीचा फायदा घेत सविता भाभीने ऑनलाईन पोर्न कॉमिक्सच्या स्वरूपात बाजारात प्रवेश केला. या कॉमिकने भाभीला देशी मिल्फच्या रूपात सादर केलं आणि यामुळे समाजात मोठं नुकसान झालं. लोकांनी याला बहिष्कार घालण्यासाठी आवाज उठवला आणि दोन हजार नऊ मध्ये भारतीय सरकारने सविता भाभीवर बंदी घातली. पण ही कारवाई उशिरा झाली. बंदीनंतर या कॉमिकची मागणी दुप्पट झाली. यामुळे निर्मात्यांना कळलं की या श्रेणीत प्रचंड पैसा आहे. त्यानंतर फक्त कॉमिक्सपुरतं मर्यादित न राहता यावर आधारित पोर्न व्हिडिओ बनू लागले, ज्यात भाभी आणि देवरच्या भूमिका कॉम्प्लेक्स म्हणून वापरल्या गेल्या. परिस्थिती आणखीन बिकटली जेव्हा भोजपुरी चित्रपट आणि टीव्ही मालिकांनी हा ट्रेंड उचलला. भोजपुरी गाण्यांनी तर संपूर्ण संगीत या थीमवर आधारित केलं. गाण्यांचे बोल जसे की साडी उठाके कुदेला भौजी किंवा भौजी की कमर हिलता हे नातं वासनेने दाखवतात. हे गाणे क्रांती म्हणून विकले गेले आणि प्रेक्षकांनीही याला पसंती दिली. स्टेज शो, ऑर्केस्ट्रामध्ये असे गाणे अनिवार्य झाले. गावात लोक उभे राहून याला प्रोत्साहन देत. हा ट्रेंड भोजपुरीपुरता मर्यादित राहिला नाही. तो हरियाणवी, उत्तर भारतीय लोकसंगीत आणि लग्नातील गाण्यांपर्यंत पसरला. पूर्वीच्या निरागस नोकझोक दाखवणाऱ्या गाण्यांची जागा आता वासना आणि कल्पनांवर आधारित गाण्यांनी. यूट्यूब आणि फेसबुकवर या गाण्यांचे क्लिप्स व्हायरल झाले आणि कमी बजेटच्या बी ग्रेड चित्रपटांनी हा ट्रेंड आणखीन वाढवला. देवर भाभी किंवा सेक्सी भाभी सारख्या शीर्षकांच्या चित्रपटांनी भाभीला चीप मनोरंजनाचं साधन बनवलं. या चित्रपट मल्टिप्लेक्समध्ये दिसत नसले तरी सीडी मार्केट.
पायरेटेड व्हिडिओ आणि स्थानिक केबल टीव्ही हिट होतं. हळूहळू मेनस्ट्रीम टीव्हीनेही हा ट्रेंड स्वीकारला. दोन हजार पंधरामध्ये आलेली मालिका भाभीजी घर पर है याचं उदाहरण आहे. या मालिकेचं संपूर्ण कथानक दोन विवाहित पुरुष आपल्या पत्नीकडे दुर्लक्ष करून शेजारील भाभीवर लाईन मारतात यावर आधारित आहे. प्रत्येक दुसऱ्या संवादात डबल मिनिंग, फ्लर्टिंग आणि लैंगिक संकेत कॉमेडीच्या रूपात दाखवले जातात. ही मालिका प्राईम टाईमवर प्रसारित होत असल्याने कुटुंबातील सर्वजण, मुले, पालक, आजी-आजोबा एकत्र बसून हे पाहतात. यामुळे भाभी शब्दाचा गैरवापर फक्त पोर्न साईटवर किंवा भोजपुरी गाण्यांपर्यंत मर्यादित राहिला नाही. आता भाभी हा शब्द लैंगिक विनोदाचा पर्याय बनला. समाजात याला मूक संमती मिळाली की भाभीला लैंगिक दृष्टिकोनातून पाहणं आता चुकीचं नाही, उलट मजेदार आहे. सोशल मीडियाच्या युगात हा ट्रेंड आणखीन पसरला. इंस्टाग्राम रील्स, टिकटॉक आणि यूट्यूब शॉर्टवर हॉट भाभी हा एक रनिंग गॅग बनला. दररोज असे व्हिडिओ व्हायरल होतात, ज्यात एक तरुणी शेजारील भाभीशी फ्लर्ट करतो किंवा भाभी मोहक नृत्य करते. मीम पेजेस भाभीजी घर पर है टाईप विनोदांची रेलचेल आहे. स्टँड-अप कॉमेडी आणि स्किट्समध्येही हा ट्रेंड पाहायला मिळतो. एक संपूर्ण पिढी ज्यांनी इंटरनेटवरून हे कंटेंट पाहिलं, त्यांच्यासाठी भाभी म्हणजे हॉट भाभी हा शब्द आपोआप डोक्यात येतो. एक आदरणीय शब्द लैंगिक शब्दात बदलला. या सांस्कृतिक बदलामुळे समाजावर गंभीर परिणाम झाले. युरोपियन युनियन व्हॉइस आणि इतर माध्यमांच्या मुलाखतीनुसार लग्न आणि कौटुंबिक समारंभात महिलांना बेस्ट भाभी म्हणून चिडवलं जातं. म्हणजे छेडछाडीचा एक नवीन प्रकार समाजात आला. जे नातं पूर्वी सन्मान आणि काळजीचं होतं, ते आता स्वस्त विनोदाचं साधन बनलं होतं. यामुळे विवाहित महिलांच्या सन्मानाला धक्का बसला. आज भाभी हा शब्द ऐकताच गाणी, मीम्स आणि पोर्न डोळ्यासमोर येतात, ना की मातृतुल्य नातं. हा बदल केवळ मनोरंजनापुरता मर्यादित नाही. याने समाजाच्या वर्तनावर, कौटुंबिक नात्यांवर आणि महिलांच्या सन्मानावर थेट परिणाम केला. होळीसारखे सण, जे एकेकाळी आनंद आणि बंधनाचे होते, ते आता महिलांसाठी असुरक्षित बनले आहेत. होळीच्या गाण्यांमध्ये भाभी शब्दाचा अश्लील वापर होतो. अनेक महिला सांगतात की त्या होळीच्या दिवशी बाहेर पडणं टाळतात, कारण त्यांना गाण्याच्या नावाखाली स्वस्त टिपण्या आणि शारीरिक छेडछाडीला समोर जावं लागतं. कुटुंबात वहिनी ही मातृतुल्य आणि मार्गदर्शक व्यक्ती होती, पण आता ती लैंगिक विनोदाची व्यक्ती बनली आहे. टीव्ही आणि गाण्यांनी भाभीशी फ्लर्टिंग किंवा त्याला कल्पनेचा विषय बनवलं हे मजा आहे असं सामान्य केलं आणि यामुळे कुटुंबातील विश्वास आणि सन्मान कमी होत आहे. तरुण पिढी जेव्हा सतत भाभी केंद्रित कंटेंट पाहते, तेव्हा लैंगिक वर्तन सामान्य वाटू लागतं. दुसऱ्यांच्या घरातील महिलेकडे पाहणं, टिप्पणी करणं, तिला कल्पनेचा विषय बनवणं हे सामान्य वर्तन बनलं. यामुळे संमतीचं महत्त्व कमी होतं आणि सीमा तोडणं सामान्य वाटू लागतं. जेव्हा तरुण सतत असं कंटेंट पाहतात, तेव्हा विवाह आणि कौटुंबिक सन्मान त्यांच्यासाठी विनोद बनतो. विवाह ही पवित्र संस्था आहे हे त्यांना वाटण्यासं होतं. याचा दीर्घकालीन परिणाम असा होतो की विवाह केवळ औपचारिकता बनते, ज्यात सन्मान आणि प्रतिष्ठेची किंमत राहत नाही. हे भारतीय कौटुंबिक संरचनेस थेट धोका आहे. अधिकाऱ्यांनी याविरुद्ध कारवाई केली असंही नाही. दोन हजार नऊ मध्ये सविता भाभीवर बंदी घालण्यात आली. बिहार आणि उत्तर प्रदेशात अश्लील भोजपुरी गाण्यांविरुद्ध कारवाई देखील करण्यात आली. होळी आणि लग्नात अश्लील गाण्यांवर बंदी घालण्यात आली. पण खरी समस्या मागणी आहे. जोपर्यंत समाजात या कंटेंटला मागणी आहे, तोपर्यंत बंदीचा परिणाम मर्यादित राहील. खरा बदल सांस्कृतिक बदलात आहे. संगीत उद्योगाने स्वस्त भाभी केंद्रित गाणी बंद करावीत आणि अर्थपूर्ण कंटेंट आणावं. टीव्ही मालिकांनी विनोदाला भाभीच्या जोक्सशिवाय लिहावं. सोशल मीडिया निर्मात्यांनी समजून घ्यावं की हॉट भाभी रील्स व्हायरल होतात, पण त्या छेडछाडीला सामान्य करतात. आणि सर्वात महत्त्वाचं, तरुणांना शिक्षित करावं की कौटुंबिक नात्याचा सन्मान आहे. भाभी मातृतुल्य आहे आणि तिला कल्पनेचा विषय बनवणं समाजासाठी विष आहे. हा ट्रेंड थांबवणं गरजेचं आहे, कारण तो असाच चालता राहिला तर तरुण पिढीच्या मनात लग्न आणि नात्यांची प्रतिमा कायमची दूषित होईल. विवाहित महिलांना सन्मानाऐवजी विनोदे आणि छेडछाड मिळेल. सण आणि सार्वजनिक ठिकाणे असुरक्षित होईल आणि भारतीय कौटुंबिक व्यवस्था, जी आपली संस्कृतीची ताकद आहे, ती खोकली होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण हा विषय खूप महत्त्वाचा आहे.